नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी आहे मटकी बटाट्याचा हिरवा रस्सा. ही अंकुरित मटकी आहे आणि उकडलेला बटाटा आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टी शिजलेल्या आहेत. आपली भाजी लवकर होईल. चला तर मग स्वयंपाकघरात. सगळ्यात आधी तर मी हे दाखवते तुम्हाला की मटकी हळद हिंग टाकून उकडवून घेतलेली आहे. हा बटाटा उकडवून कुस्करून घेतला आहे. मोहरी, हिंग, कढीपत्ता, हळद, चिंचेची चटणी, धण्याची पावडर, साखर, मीठ, ओला नारळ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि ही कोथिंबीर. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तेल तापल्यानंतर आपण मोहरी टाकणार आहोत आणि मोहरी टाकली की मग आपण हा हिरवा ठेचा टाकून कढीपत्ता, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि हळद या तीन गोष्टी आपण टाकणार आहोत तेल तापलं की. आणि मग त्यानंतर आपण हा हिरवा आपला जो ठेचा आहे, कारण आपल्याला हिरवा रस्सा करायचा आहे, तर तो ठेचा आपण टाकणार आहोत. बघते तापलाय का तेल. मोहरी फुटली की आपण हिंग टाकणार आहोत. मी आता गॅस कमी करते आहे. याच्यामध्ये हिंग टाकते, कढीपत्ता घातलाय आणि कढीपत्ता घातल्यानंतर आपण थोडी हळद थोडीशीच घालणार आहोत, कारण आपण हळद याच्यात पण घातली आहे. आणि आता हा हिरवा ठेचा याला छानपैकी परत परत करून घेऊ. याला खूप जास्त आपल्याला तेलात करायचं नाही, कारण नाहीतर मग हा जळेल. आणि हे आपण आता यात मटकी घातली आहे. आपली ही मटकी आपण कुकरला हळद, हिंग आणि मीठ लावून शिजवून घेतली होती, त्यामुळे आता यात थोडंसं पाणी टाकू, म्हणजे पाण्यामध्ये हा सगळा हिरवा रस्सा छान शिजेल. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे.
खूप सुंदर असा याचा वास सुटला आहे, कारण काय होतं, मटकीला मुळात सुगंध असतो. आणि आता आपण हिरवा ठेचा जो केला आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि लसूण, त्यात मी मीठ टाकलं नाही. आता तुम्ही बघू शकाल, हे बघा, हे आपलं आता याला तेल सुटायला लागलं आहे. थोडासा गॅस मोठा केला आहे, याला तेल सुटू दे. आता पाणी टाकते. आपल्याला रस्सा करायचा आहे, तुम्ही बघू शकाल हिरवा रस्सा. याच्यामध्ये आता आपल्याला बटाटा घालायचा आहे. आपण बटाट्यामध्ये मीठ घातलेलं नाही. असं मी उकडताना मीठ घातलं होतं पाण्यामध्ये, पण त्या बटाट्यामध्ये पाण्याचं एवढं मीठ शोषल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला थोडं मीठ याच्यात घालावं लागेल, अगदी थोडं, बटाटा आणि हिरव्या रश्श्याच्या हिशोबाने. हा पावाबरोबर खायला हा रस्सा खूप छान लागतो. मटकीची उसळ केली तर खूप सारी मटकी आपल्याला वापरावी लागते. अगदी अर्धा पाव मटकी जरी तुम्ही घातली तरी घरातली चार माणसं हा रस्सा खूप आनंदाने खाऊ शकतात. मिठाची चव बघते, थोडं मीठ कमी आहे याला, थोडंसं मीठ घातलं. आता हा चिंचेचा कोळ आहे, हा मी यात घालून घेते. धणे पावडर घातली आणि चिंचेचा कोळ घातला म्हणून साखर घातली. सगळं परत एकदा मिक्स करून घेऊ, कारण आता त्याचं तेल वर आलेलं आहे रश्श्याचं, तर ते त्या तेलामध्ये हे सगळं छान मिक्स होऊन जातं. आता या रश्श्यामध्ये हा ओला नारळ मी टाकते. ओला नारळाशिवाय हा रस्सा पूर्ण होत नाही. थोडीशी चिंच यात उरली आहे, ती पण टाकून देते. बघा आता ही ग्रीन करी कशी छान दिसते. मी गॅस कमी करते. आपण हॉटेलमध्ये जाऊन थाय ग्रीन करी खातो, तिखट तिखट, बरोबर आहे. ही आपली घरची मटकीची green curry, Turkish gram green curry मस्त अँड पोटॅटो, ही रेसिपी खूप छान झाली. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं पाणी अजून आपण या रश्श्यात टाकू शकतो. आपल्याला रश्श्याला मी थोडंसं मीठ वाढवलं होतं, काय होतं बटाट्यामुळे आणि धण्या पावडरमुळे हा रस्सा छान मिक्स होऊन जातो. आता खूप छान हा रस्सा झालेला आहे. आपल्याला यात काहीही घालायची आता आवश्यकता नाही. आपली रेसिपी तयार झाली आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सजवणार आहोत. हे पाव मी भाजून घेतले होते आणि आता मी याच्यामध्ये ही ग्रीन करी काढते. मी गॅस बंद करते. किती सुंदर आपली ग्रीन करी तयार झाली दोन मिनिटात, कारण सगळं शिजलेलं होतं. आता या ग्रीन करीवर आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. यात पण मी थोडी कोथिंबीर टाकते. आणि आपल्याकडे सुका नारळ आहे, हा फक्त सजावटीसाठी टाकायचा आहे म्हणून थोडासा घेतला आहे. कारण काय होतं, हा ग्रीन कलर आहे तर त्या ग्रीन कलरमध्ये ही पांढरी शेड खूप छान दिसते. दिसायला तर छान आहेच, पण पौष्टिकही आहे आणि खायलासुद्धा छान वाटतं. आपला मटकी बटाट्याचा हिरवा रस्सा पावाबरोबर तयार आहे. तुम्हाला माझी माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. खूप छान, अतिशय टेस्टी, अतिशय रुचकर आणि लवकर. मटकीला कुकरमध्ये हळद हिंग लावून दोन शिट्या काढायच्या आणि त्यासोबत बटाटे पण शिजवून घ्यायचे. तुम्हाला जर सोलायचे नसतील तर बटाटे सोलून त्याचे बारीक तुकडे करून तुम्ही मटकीमध्ये बटाटे शिजवू शकता. तुमचे अगदी मनापासून धन्यवाद की तुम्ही माझी ही रेसिपी शांतपणे पाहिली. तुमचे खूप खूप धन्यवाद.